नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बिना फॉर्म बिना चेन टू पॉकेट्सचं mobilepouch कसं बनवायचं आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. आणि एकच आयताकृती कपडा लागणार आहे आपल्याला, जास्त वेळ पण नाही आणि जास्त मेहनत पण नाही लागणार, अगदी झटपट आणि कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होणार आहे. आणि मी तुम्हाला अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप आणि एक ना अनेक डिटेल्स सेविंग म्हणजे शिवणकामाचे टिप्स आणि ट्रिक्स समजावून सांगत असते, तर नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होईल आणि तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीचं mobilepouch शिवू शकता. आणि व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि तुम्ही आपल्या varshafashion या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी. मी असेच टाकाऊतून टिकाऊ ओल्ड क्लॉथचा वापर करून खूप सारे व्हिडिओ बनवत असते. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण एवढ्याच कापडाचा रियूज, फक्त एवढं एकच आयताकृती पीस आहे. इथे आपल्याला झिप पण वापरायची नाही आणि चेन नाही, कुठल्याही प्रकारचं आपल्याला इथे फॉर्म गोणी कुठलाही कपडा वापरायचा नाही, फक्त एवढंच एका पिसापासून आपण खूप सुंदर असे नवीन डिझाईनचं पॉकेट बघत आहोत. तर त्यासाठी मी इथे लांबी घेतलेली आहे साडेतीस इंच, म्हणजे तीस आणि वरती पाच लाईन, आणि रुंदी घेतलेली आहे मी इथे नऊ इंच. ठीक आहे, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता. अशा पद्धतीचं आपलं हे पॉकेट होणार आहे टू पॉकेट्सचं. आणि इथे मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, जो की आपण ब्लाऊजच्या गळेला वापरतो तोच कॅनव्हास पेपर आहे. तो आपल्याला या खालच्या साईडने प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे जो कप कपडा आहे तो आपला थोडासा ठीक होईल आणि मजबूत होईल. तर चला मी हा कॅनव्हास पेपर प्रेस करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा कॅनव्हास पेपर ह्या कापडाला प्रेस करून घेतलेला आहे, चिकटवून घेतलेला आहे. आणि हे माझं वेल्वेटचं कापड आहे, ते ऑलरेडीच ठीक असतं, पण अजून मजबूत येण्यासाठी मी ते कडकपणा येण्यासाठी कॅनव्हास पेपरचा वापर केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे पॉकेटसाठी मार्किंग करून घेते. तर मी इथे कॅनव्हासच्या बाजूने मार्किंग करून दाखवते. तर इथे आपल्याला अगोदर एक छोटं पॉकेट आणि एक मोठं पॉकेट अशी मार्किंग करायची. तर मी इथे तीन इंचावरती एक मार्क करून घेत आहे. ठीक आहे, आणि तीनच्या वरती अजून एक तीन इंच, तर तीन तीन इंचावरती आपण छोट्या पॉकेटसाठी मार्किंग करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, इथे आपण टोटल टू पॉकेट्स बनवणार आहोत. तर मी इथे बघा तीन तीन इंचावरती आधी या दोन लाईन ड्रॉ करून घेतलेल्या आहे आणि इथे आपण अगोदर व्यवस्थित पट्टीच्या सहाय्याने मार्किंग करून घेऊया. व्यवस्थित अगोदर माप पण चेक करून घ्यायचं, वाकडं तिकडं असेल तर ते स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायचे आहे. आता ह्या तीनच्या वरती तुम्ही साडेतीन इंच घेऊ शकता किंवा चार इंच पण घेऊ शकता. तर मी इथे चार घेतलं होतं, तर मला असं वाटतंय म्हणजे मी पुन्हा साडेचार इंचावरती मार्क केला, अगोदर चारवरती केलं होतं आणि त्यानंतर साडेचार इंचावरती मी इथे मार्क करून घेतलेला आहे. म्हणजे एक मोठं पॉकेट होणार आहे आणि एक छोटं पॉकेट. तर बघा इथे साडेचार इंच आणि साडेचारच्या वरती पुन्हा एक साडेचार इंच असे दोन ठिकाणी आपण साडेचार साडेचार इंचावरती लाईन ड्रॉ करून घेतलेलं आहे. म्हणजे बघा खाली आपण तीन इंच, तीन इंच, साडेचार इंच आणि साडेचार इंच असे आपण हे खाली छोटं पॉकेट आणि वरती मोठं पॉकेट असे टोटल टू पॉकेट्स.
आता जशी मार्किंग केली तशीच आपल्याला इथे फोल्ड पण करून घ्यायची आहे. तर पट्टीच्या सहाय्याने आपण इथे अगोदर प्रेस करून घेऊया, म्हणजे आपल्याला इथे फोल्ड करायची त्यासाठी इथे आपण अगोदर अशी प्रेस करून घेत आहोत. पुन्हा पुढच्या जिथे आपण लाईन ड्रॉ केली तिथे पण आपण अशा पद्धतीने प्रेस करून घेत आहोत. म्हणजे जिथे आपण चारही लाईन ड्रॉ केले तिथे आपण अशा पद्धतीने थोडंसं नखाने म्हणा किंवा हाताने प्रेस करून घेत आहोत. ठीक आहे, तर मी चारही बाजूने प्रेस केलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, जिथे आपण तीन इंचाची फोल्ड केली आणि इकडे आपण साडेचार इंचाची केली तर इथे आपल्याला अशा पद्धतीने एक फोल्ड करून घ्यायची, अशा पद्धतीने दुसरी फोल्ड आपल्याला बाहेरून करून घ्यायची, पुन्हा इथे आणि इथपर्यंत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हा कपडा आपल्याला असा हा दिसणार आहे फोल्ड केल्याच्या नंतर. ठीक आहे, तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवते. अशा पद्धतीने आपला कपडा होता. ठीक आहे, आणि त्यानंतर इकडनं आपण तीन इंचाची जी मार्किंग केली आहे त्यावरती एक फोल्ड केली, त्यानंतर पुन्हा बाहेरच्या बाजूने फोल्ड केली, पुन्हा इथे जी मार्किंग केली त्यावरती फोल्ड केली आणि हा कपडा पुन्हा अशा पद्धतीने फोल्ड करून या साईडने आपण टर्न करून घेतलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे मी तुम्हाला. म्हणजे आपले टोटल टू पॉकेट्स होणार आहे, एक छोटं पॉकेट आणि एक मोठं पॉकेट. ठीक आहे, तर अशा पद्धतीने फोल्ड केल्याच्या नंतर वरचा जो काही कपडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने यावरती फोल्ड करून या कडेने आणि या कडेने स्टिच करून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला समजण्यासाठी मी फोल्ड पुन्हा एकदा दाखवते. ठीक आहे, म्हणजे बऱ्याचशा ताईंना अडचण येऊ शकते, तर त्यासाठी मी पुन्हा पुन्हा दाखवत आहे. आपल्याला या फोल्डवरतीच आपले म्हणजे पूर्ण फिनिशिंग आहे, कारण की आपण इथे कुठल्याही प्रकारची झीप व चेन वापरत नाही. तर बघा इथे एक फोल्ड केली तीन इंचावरती, त्यानंतर पुन्हा आतील साईडने केली. ठीक आहे, आणि त्यानंतर पुन्हा या फोल्डपर्यंत या फोल्डपर्यंत अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर ही जी फोल्ड आहे ती आपण ही आतील साईडने ठेवून अशा पद्धतीने हा भाग राईट साईडने टर्न करून घेतलेला आहे. तीन वेळेस दाखवलं मी तुम्हाला फोल्ड कशी करायची, म्हणजे तुम्हाला नक्कीच याचा आता उपयोग होईल. ठीक आहे, आता यानंतर हे वरची जेवढी बाजू उरलेली आहे ती आपण अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत आणि या कडेने आणि या कडेने स्टिच करून घेऊया. तर अगोदर मी इथे टाचणी पण लावून घेते. अगोदर मी इथे टाचणी लावून घेतलेली म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मैत्रिणींनो mobilepouch कसं शिवायचं ते दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण या दोन्ही कडेकडेने स्टिचिंग करून घेत आहोत. तर बघा दोन्ही कडेकडेने आपण टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर इकडनं आपल्याला थोडासा राऊंड शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर इथे मी अगदी थोडासा राऊंड शेप ड्रॉ करून घेत आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच देखील करून घ्यायची आहे. तर जिथे आपण राऊंड शेप ड्रॉ केला तिथे आपण व्यवस्थित अशी स्टिच करून घेत आहोत. तुम्ही इथे फक्त त्रिकोणी आकार पण देऊ शकता राऊंड शेप न देता. तर मी इथे बघा लॉकची टिप पण मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करूया, जेवढं तुम्हाला जास्त वाटत असेल तेवढं. आणि इथे छोटे छोटे कट पण देऊन घेऊया, म्हणजे आपल्याला हे पलटी मारल्यानंतर याचा शेप बिघडणार नाही. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेतल्याच्या नंतर हा जो ओपन पार्ट आहे यामधून आपल्याला कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. ठीक आहे, इकडनं जो ओपन भाग दिसत आहे त्या बाजूने. तर मैत्रिणी अगदी इझिली पलटल्या जातं ते, व्यवस्थित त्याचे कोने कोपरे बाहेर काढून घ्यायचे आहेत.
तर बघा अशा पद्धतीने आपला हा पार्ट दिसत आहे. आता यानंतर आपण हा जो काही ओपन भाग आहे तो अशा पद्धतीने याच्यावरती स्टिच करून घेणार आहोत. जो ही ओपन पार्ट दिसत आहे तुम्हाला, हा आतला पार्टमध्ये लोटून द्यायचा आहे आणि हा जो पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे, हा पूर्ण पार्ट. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, हा जो काही पार्ट होता तो ओपन मी स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे अजून एक फोल्ड करून घ्यायची या साईडने, म्हणजे ही जी स्टिचिंग आहे ती आपली आतमध्ये जाणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने व्यवस्थित हे टोक बाहेर काढून घेऊया. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपलं हे आतमध्ये छोटं पॉकेट आणि एक मोठं पॉकेट असे टू पॉकेट झालेले आहेत. आणि नंतर वरतून हे अशा पद्धतीने. यानंतर मैत्रिणींनो आपण इथे सेंटरला वेलक्रू लावून घेणार आहोत. तर मी इथे वेलक्रू घेतलेले आहे, तुम्ही वेलक्रू ऐवजी टच बटन देखील घेऊ शकता. ठीक आहे. हे टेलरिंग मटेरियलच्या दुकानात तुम्हाला इझिली अवेलेबल होते. आणि ते आपल्याला अशा पद्धतीने बरोबर सेंटरला प्रेस करून म्हणजे सॉरी स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर जसं आपलं माप बसेल त्यानुसार आपण हे स्टिच करून घेऊया. तर चला मी हे स्टिच करून घेते दोनही आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी वेलक्रू पण स्टिच करून घेतलेले आहे व्यवस्थित असे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे शोचं काहीतरी लावू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपले टोटल इथे असे टू पॉकेट्स तयार झालेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही मोबाईल पण ठेवू शकता. तर मी याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल पण ठेवून दाखवते. अँड्रॉइड मोबाईल तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. असं बघा इतक्या मोठ्या साईजमध्ये आपलं हे पॉकेट बनवून रेडी झालं आणि इथे तुम्ही काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. तर खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ह्या पूर्ण पाऊचची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर याला टोटल आपले टू पॉकेट्स असणार आहे आणि अगदी एकाच आयताकृती कापडापासून आपण हे बनवलेलं आहे. जास्त वेळ पण नाही लागत आणि अगदी झटपट बनवून तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.